तिकडे जा बाळा, बाहेर रडतोय. थांब 2 मिनिट.
ओ
आम्हाला पाणी कुठं गेलं?
<laughs>
आहे ना ग? माझा माझा दरवाजा उघडा दाखव.
आम्ही चाललो आहे आता दिवाळीची शॉपिंग करायला. इथे आहे आरतीताई, हाय. पुढं बसलेले आहेत पूजाताई बसलेले आहेत दुरू, आराध्या, कृष्णा आणि
दुरू आराध्या. ए, आवाज कसले काढतो?
पुढं बसलेला आहे. है ना शंभू? कुठं चालला तू?
आम्ही आज चाललो आहे अक्षुला कपडे घ्यायला.
ऍक्च्युअली कपडे घ्यायला.
ओके ओके, तुला नाही यायचे ना?
सगळ्यांना कपडे घ्यायला. नाही, सगळ्यांना घ्यायचे, शंभूला पण घ्यायचे.
सगळ्यांना कपडे घ्यायचे.
गाडी सांगते की टी ब्रेक घ्या, टी ब्रेक घ्या. हो का? कॉफी ब्रेक नाही, नाही, टी ब्रेक आहे ना. उमेशनी नाही घेतले, दाजींनी नाही घेतले, भाऊजांनी नाही घेतले. उमेशनी तर ह्यावेळेस कपडे.
तर आता आम्ही आलो आहे झुडिओच्या. मी आणि आई. आता आम्ही चाललो आहे दिवाळीची शॉपिंग करायला. चला, काय करतोय तुमच्यासोबत पण शेअर करते.
तर आता मी चाललो आहे वरती आणि इथे लिफ्ट देखील आहे. एक प्रकारचं इथं मॉल होणार आहे आणि काही शॉप ओपन देखील झालेले आहेत, पण काही शॉपचं काम चाललेलं आहे. आणि दाजी आणि पूजाताई येत आहेत, बाकी आम्ही पुढे चाललेलो आहोत. आणि मी आणि आई येथे आम्ही आलो आहे कपडे घेण्यासाठी. बघूया कसे भेटतात कपडे. आणि मी अँड आईच्या समोरच सन गेम वर्ल्ड्स आहे, म्हणजे तिथे गेम मुलांसाठी गेम्स शॉप आहे. आणि आमची खरेदी होईपर्यंत यांनी साहेबांनी मुलांना तिथेच टाइमपास झाला आणि मुलांना देखील खूप छान वाटलं खेळून. तर चला आता मी आतमध्ये जाते.
कोणता घ्यायचा अक्षू? <laughs> अक्षू शांत बसला. इथे मुलांचं सेक्शन आहे.
अरे पूजा अंदाजी कुठे?
ते तिकडं बघते ते.
इकडं मुलांची शॉपिंग चालू आहे.
आम्ही आता साडी बघायला आलोय.
स्वस्त आहे. डिझायनर जरमध्ये, या डिझायनर जरमधले हे कलर आहेत तुम्हाला, हे 4 कलर आहेत.
हा.
आणि हा कॉपर मधला, याच्यामध्ये हा कलर आहे. बघा तुम्हाला कशामध्ये म्हटलं तर मला तुम्ही सांगा.
हिची काय रेंज आहे?
ही आहे 3740, 2199 रुपयापर्यंत बस.
दाजींची रिएक्शन काय बघणार आहेस तू? गेली रिएक्शन तोपर्यंत.
वा, गेली रिएक्शन.
कशी वाटते? चला
छान वाट.
आता त्यांना विचारा साडी कशी वाटते तेवढंच विचारा. ठीक आहे ना? येऊ का? कोणती नाही लावून पाहिजे ते
ती दुसरी एक.
स्टोन ब्ल्यू वाली.
तुमच्याच झाल्यात पहिले.
नाही, एक वेळ त्यांच्या हातातून पडतील पण माझ्या हातातून
त्याच्यामुळे नाही म्हटले ज्याच्या मिऱ्या लवकर होते ते.
तुम्हाला आठवतंय दाजी, कृष्णाला आपण असं अष्टविनायकाला गेलो तेव्हा फोटो काढले होते, है ना?
हा, अक्षू.
छान आहे.
हा, हे छान आहे.
चला, कसं काय?
भारी.
गेला कुठे यार? बरं, एखादा आपल्याला ते नोट आहे का बांधायला?
आता शंभून ते इथं काय करतात ते बघा. ए शंभर टंब, काय करतो शंभू?
हा, हे बघा आता
काय होते?
हे ना असं आहे का?
अरे लय गडबड करता तुम्ही.
कृष्णा, कृष्णाचं लक्ष. ओ हॅलो हिरो, सावकाश. शंभू.
अरे आपण आहे ना, जाऊ दे, त्याची इच्छा.
रेस कर सांग, रेस करायला लागेल.
करू का सर? हा, करू ना आपण रेस. याला सगळे येते.
ओ,
कार घ्यायची बघ, कोणती गाडी घ्यायची?
कोणती गाडी घ्यायची तुला? ग्रीन.
हा,
हो, हिरो झाला आता शंभू तर.
करा चालू.
रेस कर,
हा, रेस करायची, पिळायचं.
रेस कर.
फुल ठेवायची.
बुंग बुंग, स्टार्ट स्टार्ट.
हलू नको गाडी, हलू नको.
ते मला जर नाही देणार. अरे हे पिळायला लागतं बाळा, हे बघ.
ओ हो, गेला गेला शंभू गेला. वा वा, शब्बास बेटा.
बघ गाडी कुठे चालली तुझी बघ.
अरे धडकली <laughs> गाडी, चालव.
काढ काढ. चल. हा.
ए इकडे बघा एक मिनिट. आ दुरू. <laughs> हा हा हा.
हायला व्हिडिओ चालू होता.
या मॅडम, ते बेडचं काम आहे.
चलो अब झुडिओ में जाएंगे हम. झुडिओ मध्ये, झुडिओ मध्ये जायचं शंभू. इधर आओ इधर. चला, तर साड्यांची शॉपिंग झाली आहे. आता आम्ही चाललो आहे ड्रेस घेण्यासाठी.
तर शॉपिंग झाली. मुलांचे कपडे आम्ही, मी आणि आई इथूनच घेतले आणि मला एक साडी आवडली तर मी तिथून घेतली. आरतीताईला आणि पूजाताईंना ड्रेस घ्यायचे होते तर आम्ही नंतर शोरूममध्ये आदिनाथमध्ये गेलतो आणि तिथून ड्रेस घेतले. आणि ड्रेस घेऊन झाल्यानंतर पोरींचे देखील तिथेच घेतले. आराध्याचे, दुरू आणि अक्षूचे कपडे तिथेच घेतले ड्रेस. आणि नंतर आम्ही जेवण करण्यासाठी आलो. खूप उशीर झाला ना. आणि गुरुकृपामध्ये जेवण केलं आणि जेवण खूप छान होतं आणि मस्त जेवण केलं आणि नंतर आम्ही घरी गेलो. तर असा होता आजचा ब्लॉग. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. बाय.